का हो रत्ना, म्हणलं ए मागची गाडी लय मागं आहे का? नाही, शिटूच्या सासूबाई लाग्या मोठ्या बाई वहिनी त्याच्यातच आहेत म्हणून म्हणलं मागं पडली होती जशी ते गाडी. नाही नाही नाही, आपल्या मागच तर होत्या गाडी, एका मागं एकच होती बाई. इन बाई राहू दे ते थैली. योगिता बाई, हे नाही बाई ओढत आईची थैली नाही बाई. हो आली आई, राहू दे तिथंच आली मी. अहो नाही, हा आमची राहू द्या आतीच थैली. आता आम्ही निघतोच, आम्ही काही काही राहत घेत नाही. आता येऊ द्या त्यालेच भेट घेतो समजायची, निघतो आम्ही आता आतूनच. ओ my बाई, मग अतलो आल्यास काय ले फाट्यावरूनच जायला लागत होतं. काही बी अंग तोंड धुवा, आता एवढा दूरचा प्रवास झाला तर काही बी निरा निरा. योगिता बाई, ते हिटरचं बटन दाबून देतो बाई, समजा ना अंग धुतीन बाई हो. मी तर धुतोच बाई हो. मी कपडे काढतो बाई, नाही तर गावातले म्हणतीन की लय झाल्या माहिती कोण माडन होऊन. <laughs> वयकलं पाहिजे ना गावातले ना जी. <laughs> हो माय, मी तर म्हणून म्हणून मी या पोरीले की तथूनच साडी घालतो म्हणून, तर नाहीच म्हणे, राहू दे राहू दे, साजरं नाही लागत. आम्ही डायरेक्ट तरी तिच्या बाबाला म्हटलं, म्हटलं फाट्यावर चाललो म्हटलं, गावात काही जाऊ नाही. पण बाई जवळ बाना गाडीच नाही थांबवली, उतरूच नाही दिलं. त्यात असे कपडे घालेल काही म्हणा बाई, सरम लागे. मग आता किती झालं तरी तुमचं गाव, आम्हाला सरम लागे बाई. आता त्यातच काय येईन बाई, आम्ही नाही का घाले, आम्ही काही इकडे थोडी माय असे कपडे घालतो बाई. मी तर माझ्या साड्याच घातल्या माय, बाई नाही साड्याच घातल्या का बाई, ड्रेस नाही घातले माय आम्ही काही ते पंजाबी. आता या बारीनं आता लेकरायची इच्छा आणि आपली जीवाची जरा हाऊस <laughs> म्हणून घातली. आता काय ठेवा आता गुंडाळून बॅगेत घालून सुटकेशीत भरून ठेवा. आता पुढचा योग काही येते काही नाही. <laughs> चला हातपाय धुवा नाही तर अंग धुवा, जायची घाई नका करू, सकाळी चालले जा शांततेनं. हो नाही तर काय तर, चल माई येतो, मला कोणा सकाळचं लघवी आली. <laughs> येतो बाई, लघवी तर पोट टाकलं निरा. <laughs> देव का बाईचं काम असंच आहे. म्हटलं येईन बाई, तुम्ही बी चला, इथे हिटरचं बटन लावलं शीन, अंग धुवून घ्या. ते त्याची गाडी आली. <laughs> तेच म्हणलं ना, माग एका मागं एकच होतं ना गाड्या. दे ना माय एखादी थैली बा आमच्या जवळ, राहू देऊ. <laughs> आणता का मग सगळ्या? चला मग बाई, चला आणतो म्हणतात माणसं, चला मग. हा राहू दे राहू दे. राजू आणू लाग रे बाबू, सगळं थैला आणू लाग. या म्हणलं बाई. हो हो माय बाई आलो. ओ my, बाबू लढून राहिला का? नाही आता मला वाटतं त्याच्या वाईन ठेवलं असेल, खाली गेली. ते पाजूनच राहील ती त्याले, मला पाजून निजू घालून दे लेकराले, मग तू अंग अंग धुई म्हटलं. आताच ते त्याची धूम झाली अंग धुवायची. म्हणतील म्हणतात तू थांब जरशी या. <laughs> म्हटलं येईन बाई, हे पा आता अति काही धामधूम करायला पुरत नाही, काही जणी चला तिकडे आणि काही जणी धुवा अति. हा माणसं बी आले की माणसं येतात अंग अंग धुतीन. हे तर मला राजूचे बाबा तर बसेल दिसून राहिले घरात, तेल वाटू राहिले असेल, बायाचं चालू असेल, हात पाय धुणं हे ते अमकं धमकं. तर हा पा मागे चला नाही तर. हा मोठ्या बाई, हा पा आता गावात काही या ड्रेसवर फिरत नाही काही म्हणा तुम्ही. हा ही बायाचं गाव साजरं लागत नाही. अतिच एका परी मी अर्धा घंट्यानं नाही एक घंट्यानं अंग धुतो एका परी, पण आता या घरात घुसली एकदा तर आता काही निघत नाही बाई हो. काही म्हणा बाई, मला सरम लागते जी. हा बा त्या गाडीतून उतरली तर घरात याची पडली होती जशी, म्हणलं कोणी पाहिन माय म्हणेन माय बाई शिटूची सासू तर माय बाई पंजाबी ड्रेस घालते असं म्हणतीन म्हटलं. <laughs> मी तेच म्हटलं पाहिजे, नाही म्हणलं वाटलं माझे कपडे काढून टाकायला पुरतात. आ मग का हाय तर माय झालं माय, आता नवख्याचे 9 दिवस झाली आता आपले तिकडची टूर ट्रिप काय होतं नव्हतं सगळं आनंद आता तो मनातच आपल्या. फोटो होत माय, कॅमेरा ते आहे. <laughs> राजूला म्हणला की बाय आम्हाला फोटो पाठवतो म्हणून माय माझ्या फोनातच आहे, तिकडच्या तिकडे बात पाठवतात फोनातून. या ना म्हटलं कोण करते आंघोळ तर या मग पटकन. हो माय चल मग मिस करतो बाई, लाव मग हाय का पाणी तर मिस करतो. वा रे वा बाई, पाय ना मागून येऊन लावलाय नंबर, पण तुम्ही उभ्याच्या उभ्याच. <laughs> चला इन बाई म्हटलंय पा तुम्ही खालच्या बाथरूम मध्ये आंघोळ केली चालते. हा योगिताच्या खोलीत जात आहे ते. हो चालते. माय हा कोण लढून राहिला? शिटू श्याम कोण लढून राहिला हो बाई, त्याला निजू दे ना पहिले. आता दगदग आणि गाडीत त्याला झोपही नाही लागली, ते उठेच तो दचकून उठेच, त्याला मग निजवा म्हणा पहिले, लेकराची झोप झाली की लेकरू साजरं राहते. हा बाई शिटू त्याला झोपी घाल पहिले. हो ना मोठे, झोपूनच राहिली मी त्याला, पण तूच नाही झोपून राहिला. आवडली रे अ बबड्या भाजी आवडली का? तू मायसारखी नशीन आली बापा, तो मायसारख्या येतात रे मला भाज्या. हा <laughs> जीवन राहिला आता एवढ्या दिवसाचा तर आवडतात का फक्त जेवतच काही देते बुडी वाढून म्हणजे बाबा. हा
नाही हो आजी, तुला हातच्या भाज्या लय मस्त लागून राहिल्या. मा आईच्या हातच्या भाजीपेक्षा बी चांगली असते तो हातची भाजी. पण मला वहिनीच्या हातची भाजी तुमच्या दोघीच्या हातच्या भाजीपेक्षा बी चांगली असते. <laughs> माझी वहिनी लय चांगली भाज्या करते आजी.
अय माय बाई असं का? <laughs> बर बर जेव. पोळी आणू का बाबू?
नाही बस बाली, हेच तर ढकून नाही राहिली आता आजी, आता नाही पाहिजे, बस झालं.
अरे घे ना बबड्या घे, अभ्यास कर लागते, शाळेत जा लागते, भूक नाही लागत काय? आण व त्याले अर्ध चोखंड आण अजून. जेव रे बाबू, पोटभर जेव. तेल दे बा भाजीवर तेल दे, भूक चल. तिखट लागते का बाबू तुला काही?
हा आबाजी, मला तिखट तिखट नाही लागत, मी जाम तिखट खात असतो. मला फिक्क फिक्क नाही आवडत, मला तिखटच आवडते. असं तिखट पाहिजे, असं असं सु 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 करायला लागलं पाहिजे, घाम फुटला पाहिजे, असं तिखट आवडते मला.
भूक राहते व त्याला कसा त्याला सु सु वय लोक तिखट लागलं पाहिजे. <laughs>
<laughs> बस कच्चा भुगरा खाणारा होय का बापा तो? त्याची माय न्यानो न्यानो करून देते त्याले, लय खायला चटकेला आहे हा. आपल्या घरी जेवते आता काही? तुझी माय सांगते ना तुला ते एक भाजी नाही आवडत. हा तुझी वहिनीच्याच हातचं आवडते नाही, लय साजरं करते का ते शिटू? हा? <laughs>
हो आजी, खरंच माझी वहिनी लय चांगला स्वयंपाक करते. मला मला वहिनीच्या हातच्या भाज्या, तू त्या जेवली नाही का अजून मा वहिनीच्या हातची भाजी?
किती खेप किती खेप जेवली. <laughs> नाही तर काय, तर हमेशा तर आणते तुझी माय, आणि तुझी माय करतेच काय जास्त करून आता भाज्या गिज्या एखाद्याच बाबती करते, नाही तर शिटूच तर करते.
आहे की नाही बरं? पण माझी वहिनी चांगला करते की नाही स्वयंपाक?
<laughs> उचकाय लागतील तिले तर ती काही येतात रे बाबू.
आले ना आता ते वहिनीच्या घरी आले ना. हो, आज सकाळीच पोचले. आता इकडे काय मी संध्याकाळी येतो म्हणे आई म्हणे, अशी दुपार होईन नाही संध्याकाळी होईन असं म्हणे.
असं का? आले का इकडे? असं असं डायरेक्ट पती गेले असतील राजूच्या घरी नाही संध्या संध्या असं असं.
मग तू आवर ना बापा पटापट, तुला आज जा लागे ना तो शाळेत, ते ट्युशनले काही नाही का आज? लय जराशी रामशी करून राहिला म्हणून म्हणलं. जेव बापा बरोबर आणि जाय मग, उशीर नाही झाला पाहिजे तुले. अरे बाय कुलूप लावून घे जाऊन, चाबी आणून दे हा. मग तू केदा येशील, तुझी माया आली घरी गेली ते आले तर बसा लागेल ते दारातच. हा कसे इतक्या दुरून येतात, हे चाबी असली देऊन दिली हा बस घरात ते अंग धुत तोंड धुत बसवत उठवत. हा जाशील तर चाबी आणून देजो.
आजी आज मला जाणी लागत, म्हणजे मला घरी जावं आज मी, तर मग काही चाबीची गरजच नाही.
काऊन रे, काऊन जात नाही? काल उगा साडा पाडता ते येतात तर काय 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 पाहुणे होत का ते कुठचे तुला घरी राहायला लागते. अभ्यास पाडू नको बाबड्या, तो बाप कल्ला करीन. जाय शाळेत जाय, चाबी आणून दे. ते आले तर का संध्याकाळी तू येतच ना घरी?
अहो आबाजी तसं नाही ना, मग सुट्टी आहे ना आज. म्हणजे ते 12वी वाल्याचं काही हे आहे, टेस्ट आहे ट्युशन मध्ये, तर मग आम्हाला हाफ डेच दिला. मग आता हाफ डे साठी कुठे जायला पुरते, मग मी जातच नाही.
बरं बरं जेव मग निसंतानं. ते घे ना पोळी मोड ना घास. हा धकून नाही राहिलं का?
अहो आजी, बालूबाईनं चिवडा आणला लागे, ते लाडू दिले की नाही रव्याचे करून, मग मी सकाळी खाल्लं ते, म्हणून मला जास्त भूकच नाही लागली ती आज.
असं नाश्ता झाला मग नाही? <laughs>
तेव्हा खाल्ले का आपाजी दिला का लाडू? आपाजी बालूबाईने लाडू दिले त्यातलं खाल्ले का तुम्ही?
नाही बुवा. का व मला काऊन नाही दिला?
आता का तुम्हाला राती म्हटलं तुम्ही नाही म्हणा, त्यानं आणून दिले लागे लाडू लागे चिवडा आणून दिला, बालीने पाठवला आणि त्याच्यासाठी. बालीला वाटलं हा एकला आहे घरी, <laughs> आता कोणाच्या घरी स्वयंपाकाला उशीर पाशीर होते काय होते, मग भूक लागली तर खात जाईन म्हणून दिला त्यानं पाठवून. यानं दिला ना तुमच्यासाठी. देऊ का मग तुम्हाला लाडून चिवडा आता?
नाही आता राहू दे, ज्याच्या बाबतीत देतो.
मग घे ना जेवून, आता अजून किती वाट पाहा लागते. हा गरम गरम आहे जेवून घ्या.
नाही भूक नाही मला आता, राहू द्या मासक मग जेवतो. तू जेवशील तर जेव बाबड्या संग, तुम्ही दोघं जाऊन घ्या, मी जेवतो मग मा.
झाले का जेवण खावणं? हा <laughs> सरिता हो माय, हो झाले चालू आहेत. हो तुमचं झालं का? अहो आताच मा भाऊ गेला. <laughs> मा भाऊ आलता ना हो रक्षाबंधनच्या दिवशी काही येणं नाही झालं म्हणे बाई, कुठे गेलता बाई, दोस्ता दोस्ता संग फिरायला गेलते, तर त्या दिवशी सकोन येऊन राहिलता तर लय 3 वाजले म्हणे घरी आलेस. मग 3 वाजता काही आला नाही इकडे, तर आज आलता मग. असं का? <laughs> असं असं भाऊ बीज आपल्या राखीला आला असे नाही? हो मा भाऊ आलता ना. <laughs> करे हो बाबड्या, काल तर साजरा रट्टे खाता खाता वाचला म्हणतात तू. हा <laughs> इमली सांगे.
तुम्हाला सांगितलं का इमली काकून?
राहू देवा, ते इमलीलेच काय उगाच लेकराला चिडवते. मॅडम घरात घुसले त्यावेळेस कल्ला करे म्हणे, कोण घुसला कोण घुसलं सांगे, तरी सांगे नाही सांगे.
हो ना बा, मी घरात होतो आणि लगे इमली काकू त्या हॉलमधूनच कल्ला करू राहिली. मी 10-15 लोक घेऊन आली, कळ्या घेऊन आली, निघालो लवकर बाहेर. मी म्हणलं मला मारायला चाललो कोणी, मी घरात लपो आणि ते काकू बाहेर कल्ला करे.
<laughs> इमली होय ना ते सुसू देते का कोणाले? <laughs> काही येतात रे, काही येतात तो घरचे?
आले ना, म्हणजे राजूमामाच्या घरी आले. आता संध्याकाळी लोक येतील घरी.
हो माय, आले म्हणते ना. हो बर, नाही तर म्हटलं मग येतो संध्याकाळी जेवायले. हा मामा जेवला काही नाही एका परी, पण तरी बी आते बाई म्या गुलाबजामचं पाकिट आणलं गावातून, गुलाबजामुन केलते. जेवत नाही म्हणे, म्हटलं 2 गुलाबजाम खाऊन जाय. <laughs> तर म्हटलं संध्याकाळी मग गुलाबजामुन पोळी हा जेवायला ये मग. अहो त्याची मायची ते म्हणते संध्याकाळी.
मग ये ना, काय झालं? माझी आई आली तरी काय झालं? <laughs> काकू मी तो घरी येईन, जेवायला नाही येईन, पण गुलाबजामुन खायला येईन.
<laughs> बबड्या होय ना, तू गुलाबजामुन सोडते का? <laughs>
दिसते का बाई, त्याला झोपच नाही आली. काय झोपते तो, काय टको टको पाहून राहिला साजरा, डुलशेक बी डोळे चिमले नाहीत त्याचे. हा बा त्याला झोपच नाही आला, नाटक करून राहिलं ते. करे नाटक्या, घरी आला तर गमून नाही राहिलं वाटते, हाय ना, तिकडेच गमते वाटते मस्त. आय रे मलावरच गेला रे. आ मला बी तिकडेच गमत जायला का, इकडे तर काही गमत नाही बाई आता मला. <laughs> हो तिकडेच गमते, जा मग दोघे दोघे तिकडेच तुम्ही. हा <laughs> झोपत नाही गे, पाय ना पाय ना कसं ऐकून राहिलं. काय म्हणते आजी? हा या आजीला घेतं का आपल्या घरी? चाल ना म्हणा आजी मामा घरी चाल ना मला वागवेले. <laughs> जाते का आज? हो आता जातो ना आता. आता काही जातात माझ्या घरचे काय माहित, ते निघाले की मी बी निघतो. काय करत राहून मग फालतू मागून मग बाबाला नेऊन द्या, राजूले म्हणा नेऊन द्या, आणि त्याच्यापेक्षा जातो आता. हाय जरा चिडचिड करून राहिला, गेले राहते ताप आलता ना त्या तिथं त्या दगदग न मन का काय काय काल रात्री अंगच गरम झालं याचं, तर त्याच्यानं काही राहत नाही मग फालतू मग याचा घोर होते मग ताप आला की जा जा या या. एक तर याची फाईल तकडी तिकडे आहे, घरी आहे जशी समजा. सीटू हाय या ना, काय म्हणताय? म्हणलं बाई चल ना माय निघू ना. हा कुठे गेला दिनू, कुठे गेला? तर सासरे घाई करू राहिले. माय बाई निघताय का लागे, थांब ना आता, आता नाहीतरी संध्याकाळ झाली. हा हा बा मी काय म्हणतो इन बाई, रा आता सक्कू नका परी चहा प्यायला की निघा. हा सक्कून नाही म्हणत मी तुम्हाला, रा मग आता रात झाली जाऊ द्या आता, नाहीतरी घरी जाऊन निजणं काय ना ती निजणं काय. नाही हो बाई नाही, देव का बाई, हे बा पोरगा आता 8-10 दिवस झाली एकटंच आहे घरी. हा आता आलो ना, आता उगाच काय होती मुक्काम करा फालतू. हा जातो ना आता. बबड्याचाही फोन आलता शिटू म्हणे आले ना अजून, मी येतो रे बाबू म्हणलं, तीच उशीर झाला म्हणलं. <laughs> आता तो वाट पाहून राहिला असेल. आज ट्युशनला नाही गेला तो, काय नव्हती म्हणे बाई, सुट्टी होती म्हणे. हो का असं असं. तू चालशील तर चाललंय, तू राहशील तर राह बरं, असं काही नाही, तू मागून आली तर चालते. नाही आई मी तुमच्यासोबतच येतो. हं, आता काय फालतू राहा अजून मग या या, त्याच्यापेक्षा सोबतच येतो ना. तो म्हणा नाही का परी. बाई बाई इन बाई कायची घाई आहे तुम्हाला आता हे? <laughs> सांगा बाई अजून घाई करतच ना का? हा 8 दिवस मोडले ना आता इकडे, आता आजचा हा 9वा दिवस तुमच्या घरी. हा?
नाही नाही, आता जाऊ द्या, आता नका लावू, कारण कसं बबड्या वाट पाहून राहिला घरी एकलाच आहे. आता किती म्हणलं तरी आता तिकडे होतं तर काही वाटे नाही. आता त्याली वाटे आले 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 तर त्याचा फोन आलता, म्हणून ते माघारचे म्हणतात मग जाऊ म्हणतात आता, तर म्हटलं निघतो आता आम्ही. हा दिनू काय माहित राजू संग गेला वाटते, कुठे गेला तर. आई ते राजू सोबत दोघं जण गेले बाहेर, कुठे गेले काय माहिती. अवा ते काय कोणती गाडी आहे आमच्या गावातली फोर व्हीलर, पाहुणे म्हणत बाई, म्या गोट ऐकली बरं दुरून, मला की त्यातला शेंडा बुडक माहित नाही, पण पाहुणे म्हणत फोर व्हीलर आहे. तर राजू म्हणे बाई फोर व्हीलर आहे बापून, चांगली आहे न आपल्या पायनीतली आहे, गॅरंटीवाल्याची आहे, अशी आहे तशी आहे, तुम्ही गाडी गिडी घेऊन राहिला का? पाहुणे पाहायला गेले वाटते बाई. हो माय, ते गाडीचं लय दिवसाचं चालू आहे. <laughs> हो असं का, मग बाहेर गेला असेल मग, गावातच आहे का? हो मला वाटते तिकडल्या वाड्यात आहे बाई कोणाची, मला नाही माहित. तो राजू म्हणे दोघं जण गेले म्हणून म्हणून राहिली बाई. काय येईन बाई, जुनी घेता का मग? हा नाही घे ना. <laughs> आता बाई नाही घेत का जुनी घेत, माणसाच्या हाती आपल्यालाच का आहे. ते पहिली नाहीच घेतली होती म्हटलं देव का बाई, नाहीच होती आमची गाडी पहिले, पण माहिती ते तुम्हाला त्या रोजी सांगलं नाही, माय लय मोठा ॲक्सिडेंट झालता माय महापोराचा. माय बाई देवानंच पाहिलं आमच्या अंग. <laughs> लय लय त्याचं म्हणजे महिना लागला त्याले, त्याच्यातून सावऱ्याले म्हणलं लय लागलं होतं मा देनुले. त्याच्यात ती गाडी सबन हेच झाली ना, म्हणजे भंगारातच द्यायला लागली ती. मग त्यापासून माझ्या घरी ते गाडीचं नावच नाही काढू देत, नाही म्हणत बाबा गाडी घ्यायचीच नाही. पण ते आता पाहिजे, आता कुठे समजे जण आहे यानं जाणं असले की त्या आता दोन चाकी आहे ते, म्हणून आता ते त्याचं दिनूच म्हणून राहिला बाबा घेतो घेतो जुनीच घेतो म्हणे. मग आता काय सांगा. नाही हो बाई, मी गंमत केली नाही माय, जुनी असो का नाही असो गाडी गाडी आहे, बरोबर आहे. हा पण म्या म्हटलं बा इन बाई पहिले योगिताच्या आईले जाऊ द्या, मग तुम्ही जा, तुम्ही काय एवढी घाई करून राहिल्या, थांब ना, असं काय पाहुणचार करतो ना दोघी नाही नाही माय योगा योगानं तुम्ही हजर आल्या ना, नाही तो काय दोघीचा मेळ येते का? हा त्या बाई काही येत जातील तर तुम्ही काही येत जासान. आता दोन्ही इना आहेत ना माय, पोराची सासू हजर आहे, पोरीची सासू हजर आहे, साजरा पाहुणचार आवणचार करू द्या ना मले. हा सकाळी साजरं डोकं घासतो दोघीचं, हा लागे पूर्णाची डाळ टाकतो, थांब ना, असा योग येते का आता डबल का देव का बाई? आ मग काय आहे तर असा भरत मिलाप होते का माय काही वा? हा मी बी हा माय तुमच्यात. <laughs> पण पहा माय त्या बाई म्हणतात ते पोरग घरी आहे तर त्या बाईच्या मनानं. हो ना बाई, <laughs> म्हणून नाही तर काय एका पोरी आपल्याला राहिले काही होर नाही एका पोरी. इकडे हा का सगळ्या जणी? होय योगिताची आई <laughs> या इथं तिचा. मी म्हणतो ते म्हटलं शांताबाई <laughs> आता घरी गेली की पाय 2-4 दिवसातच मी न्यायालय धाडतो हा साखर भेटीसाठी. आता अति आमने सामने हा म्हणून तोंडानं सांगून देतो, तसं तर फोन करतोच एका परी आणि गाडी बी पाठवतो, मग पुतण्या येईन म्हणलं. हा मग येता सगळ्या जणी काय देव का बाई तुम्ही मी हा स्पेशल गाडी पाठवतो मी तुम्हाला तिघीली. हा मोठ्या बाई लागे बाई तुम्ही हा अन शिटू हा तुम्ही बी येजा बाई.
आणि शांताबाई, हा समजा जणी माघारी साखर भेटीले. जसं लय उशीर झाला बाई, <laughs> याच्या पहिलेच बोलावं लागत होतं, पण ह्या बा ते पाण्या पावसाचं कसं पेरणं गिरणं झालं, मग निंदणं डवरणं, आता शेतकऱ्याच्या घरी बाई धम्मच राहते ते. पाण्या पावसाचं म्हणलं काय नन लागे, मग तिकडे जायचं ठरलं जी. आता हे 8 दिवस तिकडे गेले, म्हणून आता योगिताचे बाबा म्हणतात जास्त उशीर करू नको, आताच सांगून दे सगळे. <laughs> म्हणून हे पा आताच देतो आवतो ना, समजा जणी माघारी साखर भेटील या. <laughs> ओ my, ते इनी इनीले आपण बहिणी बहिणी, हा आम्हाला काय बोलायला लागते तुमच्या इनीले नाही का माय? नाही नाही, <laughs> इना इन लागे बहीण नाही, बहीण का पाहिजे नाही माय बाई. नाही नाही, तुम्ही बी या, त्या निमित्तानं बाई घर दिसते. आता किती दिवसाच्या तुम्ही ते बेबी बाईच्या घरीच तर आल्या ना, हा आता या ना मग बेबीबाईची भेट होते. हो ना माय, बेबीबाईची लय खरंच लय दिसाची आलीच नाही मी बेबीबाईच्या घरी. <laughs> तुमचं बरं आहे माय, नाही आंधीली वय जोय रे समजा ना तोच. ओ my बाई, ना तर काय माई ननद होय ना माई, सख्खीच ननद म्हणले चालते. हो मग सख्या ननद बाईची दे रे ह्या. वय वय, लय पहिलेपासूनचीच वय आहे आमची. योगिता आहे आमच्या घरी लग्नाच्या पहिले किती खेप येऊन जायला. लहानपणी तर माय बेबाई संग हजर असे दिवाळीले उन्हाळ्यात 8-8 दिवस राहा माझ्या घरी. <laughs> आता हे शियाळा शिकली न तिकडे नोकरीवर गेली म्हणून आता या 2-4 वर्षात येत ना जात जाय, नाही तर का होय योगिता अशी की नाही बरं उन्हाळ्याची आमच्या गावात आंबे खायले माय बाई 15-15 दिवस राय. <laughs> हो माय बाई, ये जा समजा जाणी हा. बाई म्हटलं आता जसं घरी गेलं की जसं हावरची वर करतो आता इकडले कपडे किपडे धुणं हे ते, आणि जसं मी फोन करतोच मग हा सगळ्या जणी या मग. का आले जाता झाले ना आता भेटी, याच्यापेक्षा अजून किती साखर भेटी होणार आहेत नाही बाई? नाही माय, <laughs> हे तर मला साखर भेटीपेक्षा गोळाहून गोळ भेट झाली, पण तरी बी बाय नाही नाही, जे लावेल आहे ते लावेल आहे. नाही तसे बी माघारी तुम्हाला न्यायला उशीरच झाला, पण न्यास लागते. नाही नाही, जे काम करा लागते ते करावंच लागते. का हो शांताबाई, आहे की नाही बरं? हो हो बाई, <laughs> त्या बाईच्या तोंडावर म्हणतो मी, करावंच लागते, जे करा लागते ते करावंच लागते. <laughs> बरं चालते ना माय, तुमचा दिवस ठरवा. मी काय माय, मला काय, मी बरोबर येतो माझ्या ननदच्या घरी, मला काही मी तिकडे येतो ना भावजाईच्या नात्यानंच. <laughs> त्या बाई माय बाई बातच पटला पलटतात, इकडून तिकडे आणि तिकडून इकडे. <laughs> जिटूबाई तुम्ही ये जा म्हटलं. <laughs> हो मामीजी येईल ना. हो. बरं बाई चला येतो आम्ही हा, उशीर होऊन राहिला. मग आमच्या गावाची एक 7ची ST आहे, ते हुकली की मग टाइमच नाही आम्हाला. आता माय निघाले का योगिताची आई? हा देव का बाई, हो येतो म्हटलं. पाया लागू दे ना माय, उतराना खाली पलंगावरच लागू का? आव माय किती कस लागता पाया, राहू द्या त्या तुमच्या इनीच्याच लागा माय, एक मावर एक खेप तिच्या शिल्लक लागा. हा तिला खुश ठेवलं की झालं, आम्ही समजे खुशच राहतो मग.